आपण पाहताय Maharashtra Khabar News. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. कुख्यात गुंड शरद मोहोळ याचा 5 जानेवारी 2024 रोजी गोळ्या झाडून खून करण्यात आला होता. कोथरूड येथील सुतारदरा भागामध्ये शरद मोहोळ याच्या घराजवळच त्याच्यावर गोळ्या झाडण्यात आल्या होत्या. या घटनेला उद्या एक वर्षाचा कालावधी पूर्ण होईल. अशातच आता एक मोठी बातमी समोर आली. पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेने शरद मोहोळ याच्या हत्येचा बदला घेण्याच्या तयारीत असणाऱ्या दोघांना अटक केली आहे. शरद मालपोटे आणि संदेश कडू अशी अटक करण्यात आलेल्या दोघांची नावे आहेत. या दोघांच्या ताब्यातून दोन पिस्तूलही जप्त करण्यात आले. गुन्हे शाखेच्या युनिट 2च्या पथकाने ही कारवाई केली. दोघांना अटक केली असली तरीही यात आणखी काही जणांचा समावेश आहे आणि लवकरच त्यांनाही अटक केली जाईल अशी माहिती समोर आली. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार अटक करण्यात आलेल्या दोघांनी शरद मोहोळ हत्येचा बदला घेण्याची पूर्ण तयारी केली होती. त्यासाठी या दोघांनी पिस्तूल हे आणले होते आणि हे दोघेही संधीच्या शोधात होते. मात्र त्यापूर्वीच गुन्हे शाखेच्या पोलिसांना त्यांच्या या कटाचा सुगावा लागला आणि त्यांनी या दोघांना सापळानं अटक केली. या संपूर्ण कटात आणखीही काही आरोपी असण्याची शक्यता आहे. त्या दृष्टीने पुणे पोलीस आता तपास करतायत. या आरोपींच्या निशाणावर कोण होते, त्याचा या कटात आणखी कोण सहभागी आहे, याचा तपास आता पुणे पोलीस करतायत. आपण पाहताय Maharashtra Khabar News. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.